माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत सार्थ श्रीमद भगवद्गीता या गीतेतील अध्याय सोळावा. या अध्यायाचे वर्णन एकूण चोवीस श्लोकांमध्ये केलेलं आहे. तर पाहूयात आपण अध्याय सोळावा, दैवासुर संपत विभाग.
श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, अंतःकरणाची शुद्धता, ज्ञान आणि योगमार्गात दृढतेने स्थिर राहून आचरण करणे, आत्मविद्येचा अभ्यास, तप, सरळ वर्तन. श्री भगवान प्रथम दैवी संपत्ती सांगतात. अहिंसा, सत्य, क्रोधहीनत्व, त्याग, शांती, निंदेचा अभाव, प्राणीमात्रांवर दया, अनासक्ती, सौम्यपणा, लज्जा, मनाची एकाग्रता, धैर्य. अर्जुना, पाणीदारपणा, शरणागताच्या अपराधाची क्षमा करणे, धैर्य, अंतर्बाह्य पवित्रता, द्वेषबुद्धीचा अभाव, अहमन्यता नसणे हे सर्व गुण दैवी संपत्तीचा जो पुरुष असेल त्याच्या ठाई आढळतात. आणि अर्जुना, ढोंग, गर्व, अभिमान, क्रोध, निष्ठुरपणा आणि अज्ञान हे जे असुरी संपत्तीचा पुरुष असेल त्याला प्राप्त होत असतात. दैवी संपत्तीने मोक्ष प्राप्त होतो आणि असुरी संपत्ती आहे ती बंधनास कारण होते. याकरिता अर्जुना, तुला शोक करण्याचे कारण नाही. तू दैवी संपत्तिमानच आहेस. अर्जुना, ह्या जगामध्ये दैवी आणि असुरी ह्या दोन संपत्तीपासून सर्व प्राणीमात्रांची उत्पत्ती आहे. त्यातील दैवी संपत्ती मी तुला विस्तारे करून सांगितली. आता असुरी संपत्तीही सांगतो, श्रवण कर. असुरी संपत्तीचे जे लोक असतात त्यांना धर्माकडे प्रवृत्ती कशी असावी व अधर्मापासून निवृत्त कसे व्हावे हे कळत नाही. निर्मळपणाने कसे राहावे, खरा आचार कोणता हे त्यांना मुळीच समजत नाही. आणि सत्य म्हणजे काय हे तर त्यांच्या साऱ्या जन्मात त्यास ठाऊक नसते. जग हे मिथ्या आहे, त्याला कर्ता असा कोणीच नाही. ईश्वर आहे असे म्हणणे व्यर्थ होय. स्त्री पुरुष ह्यांच्या संयोगाने सृष्टी झालेली आहे. काम हेच त्याला कारण, त्याला दुसरे कारण ते काय असणार, अशी त्यांची बडबड चालते. त्याचे चित्त भ्रष्ट व बुद्धी अल्प असल्यामुळे त्यांची बुद्धी ही तशीच असते. ते क्रूरपणे जगाचा घात करण्यासाठी जन्मास येतात.
ज्या कामाला तृप्ती म्हणून कधी नाहीच त्या कामाचा ते आश्रय करून दंभ आणि मान ह्यातच चूर झालेले असतात आणि मोहाने दुर्बुद्धी धारण करून अमंगल मार्गानेच वागतात. मरणापर्यंत न संपणाऱ्या चिंतेने व्यापलेले, कामोपभोगात गढलेले आणि ऐहिक जीवन एवढेच काय ते जीवन असून भोग भोगणे इतकेच काय ते कर्तव्य आहे असे मानणारे हे असुरी संपत्तीचे लोक अशा पाशांनी बद्ध झालेले असतात. अशा रूप शेकडो दोऱ्यांनी त्यांच्या गळ्याला फास लागलेला असतो. काम आणि क्रोध ह्यांचे ते दास बनतात आणि आपल्या कामाच्या भोगासाठी अन्यायाने दुसऱ्याचे धन लुबाडून घेतात. आज मला हा लाभ झाला, हा माझा मनोरथ निश्चय पूर्ण होणार, हे द्रव्य माझे आहे आणि पुढे ते मी अधिक मिळवणार आहे. आज माझा एक शत्रू तर मारला, दुसरे आहेत त्यांचाही उद्या समाचार घेईनच घेईन. आजकाल राजा तो काय मी, राजविलास भोगणारा मीच, जे मी काय करीन ती पूर्व दिशा करून दाखविले असे मीच, आणि आजकाल सुखी काय तो मीच, श्रीमंत तो मी, माझ्यापाशी कितीतरी चाकर माणसे आहेत, माझी बरोबरी करणारा दुसरा कोण आहे? मी यज्ञ करीन, हवी त्याला हवी ती देणगी देईन आणि चैन करीन. अशा प्रकारे अज्ञानाने मस्तक फिरलेले असुरी लोक बरळत असतात. मोहाच्या काहुराने त्यांचे चित्त भ्रमिष्ट होऊन त्यावर अनेक प्रकारचे तरंग उठत असतात. ते विषयभोगातच लंपट होऊन अखेर अमंगल नरकामध्ये डुंबत राहतात, अधोगतीला जातात. धनाने, मनाने आणि मदाने उन्मत्त होऊन आपल्याच ताट्यात असलेले हे असुरी संपत्तीचे लोक यज्ञाचेही ढोंग करतात, पण ते केवळ ढोंगाखातर आपले नाव पुढे यावे म्हणून त्यात यथाविधी असे काहीच नसते. ते कामक्रोधाच्या भरी पडून अहंकार, सत्ता व ताठा येणे करून जे कोणी आत्मज्ञानी असतात त्यांचाही द्वेष करतात, पण ते आत्मज्ञानी मस्तरूपच असल्याने ती माझीच निंदा होते. असे जे कोणी माझ्या भगवंताचा द्वेष करतात त्या नराधमांना मी निरंतर दुष्ट अशा असुरी योनीमध्ये जन्माला घालतो. अशा त्या मूढांना जन्मोजन्मी असुरी योनी प्राप्त झाली म्हणजे अर्जुना, त्यांना माझी प्राप्ती होत नाही आणि ते अखेर अधोगतीला जातात. काम, क्रोध आणि तसाच लोभ ही तिन्ही आपला नाश करणारी नरकाची दारे आहेत. ह्याकरिता ही तिन्ही निखालास वर्ज्य केली पाहिजेत.
अर्जुना, ह्या नरकाच्या तीन द्वारापासून सुटून जो आपल्या हिताचे आचरण करेल तोच सद्गतीला जाईल. विषय लंपट होऊन जो कोणी शास्त्रमार्ग सोडून वागेल त्याला सिद्धी किंवा सद्गती ह्यांपैकी एकही प्राप्त व्हायचे नाही. म्हणून कार्य करावे कोणते व न करावे कोणते ह्याचा विचार करावयाला शास्त्र हेच एक प्रमाण आहे. ह्याकरिता तू शास्त्रामध्ये वागण्याचे जे मार्ग सांगितले असतील ते समजून घेऊन त्याप्रमाणेच पुढे वागणे तुला योग्य होय. याप्रमाणे भगवंतांनी गायलेल्या उपनिषदांतील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रविषयीच्या श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या संवादातील.
दैवासुर संपद विभाग प्रकरण नावाचा सोळावा अध्याय संपला. माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.